श्री swamisamrth. मार्गशीर्ष गुरुवार व्रताच्या पूजेला बसण्याआधी महिलांनी चुकूनही करू नका या पाच चुका, नाहीतर पूजेचे फळ मिळणार नाही. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. मार्गशीर्षातील गुरुवार धरणाऱ्या महिलांनी ही पूजा करताना काही नियम पाळणे आवश्यक आहे. मार्गशीर्षातील गुरुवारचे व्रत धरणाऱ्या महिलांसाठी या व्रताच्या पूजेची मांडणी करणे, वैभवलक्ष्मीची पूजा करणे, कथेचे पठण करणे या गोष्टी जितक्या महत्त्वाच्या असतात तितकेच या पूजेला सुरुवात करण्यापूर्वी काही गोष्टी करणे कटाक्षाने टाळणे गरजेचे असते. पूजा ही अशी एक गोष्ट आहे की असे केल्याने देव प्रसन्न होतो, म्हणून प्रत्येक हिंदू धर्मात दररोज देवाची पूजा केली जाते, ज्यामुळे घरात सुख, शांती, प्रसन्नता सदैव राहते. मार्गशीर्षातील या गुरुवार व्रतासाठी अनेक महिला उपवासही करतात, त्यामुळे पुण्य मिळते आणि घरात लक्ष्मी सदैव प्रसन्न राहते, असे या माग यामागचे शास्त्र आहे. मात्र या गोष्टींसह जर तुम्ही पुढे दिलेल्या पाच गोष्टी पूजेआधी करणे टाळले तरच तुमची पूजा सफल होईल आणि महालक्ष्मीचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी राहील. तर पहा कोणत्या आहेत या पाच गोष्टी. एक. अंघोळ न करता म्हणजेच पारोशा अंगाने पूजेला बसू नये. तसेच पारोशी अंगाने पूजेच्या कोणत्याही वस्तूस हात लावू नये. अंघोळ करून शुद्ध चित्ताने प्रसन्न मनाने पूजेची तयारी करावी. पूजेची जागा देखील स्वच्छ व शुद्ध असावी. दोन. शौच केल्यानंतर लगेच पूजेस बसू नये. सहसा अनेक जण सकाळी शौचालयात आणि मग आंघोळ करून पवित्र होतो, त्यानंतर पूजेस बसल्यास काही हरकत नाही. मात्र आंघोळ केल्यानंतर पुन्हा शौचास जाऊन त्यानंतर पूजेस बसणे चुकीचे आहे. असे झाल्यास पुन्हा आंघोळ करावी. तीन. कुणाशीही वादविवाद झाल्यास लगेच पूजा करणे टाळा. ज्यावेळी मन अशांत असेल, मनात राग द्वेष असेल तर कधीही पूजेस बसू नये. पूजा नेहमी शांत मनाने केली जाते. हे दुःखी किंवा संतापलेल्या मनाने कधीही करू नये. जेव्हा आपण एखाद्याशी भांडण करता तेव्हा आपले मन विचलित होते, यामुळे तुमचे विचार शुद्ध होत नाहीत.
चार. जर तुम्ही कोणत्याही प्रकारचा मांसाहार केला असेल तर त्या दिवशी पूजेमध्ये बसू नका. हे करणे आपल्यासाठी हानिकारक सिद्ध होऊ शकते. देव सर्व प्राण्यांवर प्रेम करतो. प्राणी देखील मानवासमान असतात. त्यामुळे मांसाहार करून पूजेस बसू नये. पाच. साफसफाईची कामे केल्यानंतर पूजेस बसू नये. आंघोळ केल्यानंतर केरकचरा, फरशी साफ करणे अशी कामे करून लगेच पूजेस बसल्यास ते अशुभ मानले जाते. त्यामुळे ही सर्व कामे आंघोळीआधी करावी. त्यानंतर स्वच्छ आंघोळ करून पूजेला बसावे. सहा. तसेच आंघोळ केल्यानंतर नेहमी स्वच्छ कपडे घाला. घाणेरडे किंवा मळकटलेले कपडे घालून पूजेला बसल्यास त्यातून नकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जे कदाचित आपल्यासाठी आणि आपल्या घरासाठी देखील अनिष्ट मानले जाते. आणि पूजेच्या दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान केल्यावर तांब्यातील डहाळे घरात निरनिराळ्या पाच ठिकाणी ठेवून तांब्यातील पाणी नदी, विहिरी, तलाव किंवा तुळशी वृंदावनात ओतावे. नंतर पूजा केलेल्या ठिकाणी हळद कुंकू वाहून श्री महालक्ष्मी देवीचे स्मरण करून नमस्कार नमस्कार करावा. श्री swamisamrth. जय जय swamisamrth. ही माहिती आपल्याला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.